हाय मित्रांनो, शुभ दुपार सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या एक आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुमचं सगळ्यांचं काय चाललंय? झालं का सगळ्यांचं स्वयंपाक? सॉरी, <laughs> स्वयंपाक झालं झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? आमचं जेवण नाही झालं बघा, आता जेवण चालू आहे. गेले होते कोलंबी आणायला, मग तिथे ती कोलंबी संपली होती. मग ते म्हणजे अर्धा तास लागलं मागवायला. त्या अर्धा तासाने परत ते मागवून घेतलं. मग आम्ही आणली 0.75 किलो कोलंबी. तर बघू शकता तिकडं घातले कोलंबीचा रस्सा, तुम्हाला दाखवतेच. कोलंबीचा रस्सा आहे बघा इकडं. हे बघा, मस्त असं झणझणीत झालं आहे कोलंबीचा रस्सा, बघू शकता. आत्ताच टाकली आहे, हे बघा, आत्ताच टाकले, त्यामुळे अजून टाईम नाही व्हायला. आणि इकडं मी इकडं ज्वारीची भाकर टाकली आहे, हे बघा. तर या सगळ्यांनी तुम्ही पण ज्वारीमध्ये मी तांदूळ टाकत असते थोडेसे, म्हणजे भाकरी खूप छान येते आणि जास्त म्हणजे असं कडकपणा पण येतो भाकरीला. आणि कडकपणा थोडा भाकरीला असलं की भाकर छान लागते. नुसती ज्वारीची भाकर असली तर मग ती चांगली वाटत नाही, म्हणजे एकदम नाही का ह्याच्यासारखी लागते, लिबलिबीसारखी. थोडेसे तांदूळ टाकले ना की तांदळाने भाकरी अजून छान चवीला पण छान छान लागते. आणि असं थोडं कडक पण आलं ना की भाकरी मस्त लागते नॉनव्हेज बरोबर खायला वगैरे. आम्ही शक्यतो जास्त नॉनव्हेज खात नाही, पण म्हटलं कोलंबी आमच्या इथे येते रविवारचं नाही का, इथे विकायला येतात तिथं वरती मार्केटला, इथे रस्त्यावरतीच बसतात. तर म्हटलं चला 0.75 किलो आणली आहे मी. आणि त्याच्यावरती ते एक मासा टाकायला सांगितलं, बांगडा, आणि एक बांगडा टाकलाय त्याच्यावरती. अर्धा किलो घेतलं, 0.75 किलो घेतली म्हणून त्याच्यावरती एक मासा टाकलाय तिनं. आणि संध्याकाळी परत जायचं आहे बाहेर मला. तर कोणाकोणाला आवडते कोलंबी नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला पण आवडते का कोलंबी? तुम्ही कशा पद्धतीने करता कोलंबी तर नक्की सांगा. मी केलं अद्रक लसूणची पेस्ट केली आहे आणि खोबरा, लसूण, कांदा, कोथिंबीर, अद्रक असं टाकून हे केले, मसाला केला आहे. आणि अशा माझ्या पद्धतीने मी केले, साध्या पद्धतीने. तिखट म्हणजे असं थोडं हे करणार होते, पण कसं Pranavi पण खात असते, त्यामुळं हे करावं लागते. बघा आता ती हळूहळू तिला तरी सुटणार, हळूहळू हळू नाही काय बघा, हळूहळू तरी सुटते अशी. अजून ते आत्ताच थोडं टाकले ना, आता 2-3 मिनटं पण नाही झाले ते आपण टाकले, तर अजून पाणी त्याच्यामधलं कमी होणार आहे आणि मग चांगली मस्तपैकी अशी तरी सुटणार तिला. जसं मसाला शिजतं ना तसं तसं तरी सुटते, मग तरी हे होते, मस्त छान लागते अशी.
आणि आमच्या म्हणजे हे सासूच्या ह्याच्यामधला, माझी सासू आहे ना, सासूने तवा घेतला हा भिडाचा. तुमच्याकडे कोणाकडे आहे का भिडाचा तवा नक्कीच सांगा. असं तवे आता कोणाकडेच नाही आहे, शक्यतो तर अशा तवा कोणाकडे भेटतच नाही आता. असं खोलगट तवा, काय लोक म्हणतात का ही कढई आहे, कढई नाही आहे, तर हा तवा आहे खोलगट भिडाचा तवा. जो लोखंड आणि भिडाचा तवा, भिडाचा तवा आता जास्त तो शक्यतो भेटत नाही. लोखंडी आणि भीड तवा असं मिक्स करतात. तर हा भिडाचा तवा आहे आणि खूप छान असा भिडाचा तवा आहे. आणि असं भाकरी ह्याच्यामध्ये एवढी छान होते ना ह्याच्यामध्ये, म्हणजे एकदा तापला ना की खूप छान भाकरी होते. करपत नाही काय नाही, बघू शकता तुम्ही, करपत नाही काय नाही. आणि भाकरी पण खूप छान होते. हे बघा, अजिबात करपत नाही. आणि आता सवय झाली मला ह्या तव्याची. तर भाकरी अशी एकदा एकदा अशी मस्तपैकी पोळीसारखी फुगते तव्यात भाकरी. बघा. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि सगळ्यांनी या जेवण करायला नक्कीच. <laughs> कोणाकोणाला आवडते पहिले कमेंटमध्ये सांगा सगळ्यांनी. चालले होते एकटीच आणायला, तेवढ्यात मग Pranavi रडायला लागली, छोटी मुलगी माझी, मग तिला घेऊन गेले, तिला घेऊन आले मी. ते उन्हातून नको वाटते आणि थंडी पण खूप पडली होती आज, लय वेळ झाला. गेले होते लवकर 11 वाजता, आता किती वाजले, 12:30 वाजता वाजेपर्यंत मी आले, 12 12:30पर्यंत आले. तर बघा, एक भाकर झाली आणि दुसरी आपण टाकतोय. बघा. असे टाकताना म्हणजे काय काय जणांना जमत नाही अशा खोल तव्यामध्ये भाकरी टाकायला, तर बघू शकता सगळं राडाचं आहे किचनवरती आज. बाकी सगळं आवरलं, फक्त स्वयंपाक राहिलेला आज. सुट्टी ना मुलांना, थोडा उशिरा म्हटलं चला म्हटलं, शक्यतो आम्ही जास्त खातच नसतो नॉनव्हेज. हे बघा, अजिबात करपत नाही बघा, एवढा चांगला जाड तवा आहे पण भाकरीला डाग म्हणून असंही लागत नाही बघा, खूप छान भाकऱ्या होतात. मला ह्या तव्याशिवाय अजिबात जमत नाही भाकरी करायला, पण काय काय जणांना जमत नाही तवे हे त्याच्यावरती भाकरी करायला. पण आमच्यामध्ये तर माझ्या सासूच्या ह्याच्यामधलाही तवा तो, सासू नाही माझी सासू 2-3 वर्ष झाले ऑफ झाली लॉकडाऊनमध्ये, तेव्हाचा तवा आहे हा. तर या सगळ्यांनी बाय बाय आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, नक्कीच सपोर्ट करा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आमचं लाडूबाई बसलं आहे तिकडं बघा, कसं आमची लाडूबाई तिकडं बसली आहे.
हाय कर पिल्लू, हाय कर.
चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण एक नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आपला कंटिन्यू करा सगळ्यांनी. Bye bye.